जय शिवराय, जय हिंद, जय महाराष्ट्र. मी गणंजय रहाटे मुग्या मुगुण तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर. थंबनेल आणि टायटल बघून तुम्हाला कळलेच असेल की मी आता कुठे चाललो आहे. इथून आता आम्ही आमचा प्रवास चालू करत आहोत Akkalkot साठी. Akkalkot, गाणगापूर आणि तुळजापूर असं दर्शन करणार आहोत. आणि जिकडे जिकडे मला शूट करायला मिळेल जेवढं, कारण की खूप गर्दी असणार आहे, उद्या चंपाशष्ठी आहे, तरी बघू स्वामींची इच्छा जेवढं होतंय तेवढं. बाकी आपल्या संतू बुवांची गाडी आहे. चला तर आपल्या प्रवासाला सुरुवात करूया. Shree Swami Samarth महाराज की जय. चला, Shree Swami Samarth. मांडनायक राजाधिराज राजा प्रभू सच्चिदानंद स्वामी समर्थ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त महाराज की जय. Shree Swami Samarth, Shree Swami Samarth, Shree Swami Samarth. तर रात्री आम्ही निघालो आणि तर सकाळी आम्ही 6:30च्या दरम्यान आम्ही इकडे पोहोचलो आणि त्यानंतर Akkalkot मध्ये रूम शोधत होतो, पण आज चंपाशष्ठी असल्यामुळे रूम मिळणं थोडंसं अवघड जात होतं. पण तेव्हा स्वामी कृपेने एक काका होते तिकडे, ते म्हणाले तुम्हाला रूम पाहिजेत तर बंगल्यामध्ये रूम मिळेल, मोठ्या रूम आहेत वगैरे. तर म्हटलं ठीक आहे बघूया. तर मग आम्ही गाडी घेऊन आलो, बघितलं. तिथून 1-1.5 किलोमीटरच्या अंतरावरच आहे. तर आम्ही आलो, बघितलं, रूम आवडली. आवडली म्हणजे आता ऑप्शनच नव्हतं आमच्याकडे. तर आम्ही मग ठीक आहे म्हटलं चालेल असं. मग आम्ही झालो आता फ्रेश वगैरे होऊन आता मी निघालो. कॅमेरा राहिला होता गाडीमध्येच, <clears throat> ते परत खाली ये जा करणार, त्यापेक्षा म्हटलं आता निघाल्यावरच ब्लॉगला सुरुवात करूया. तर हे बघा संतू बुवा, Shree Swami Samarth, तरंग, डुकू म्हणजे प्रशांत, साहिल आणि अमित असे. येस, अमितला रासमलाई, चिकन रासमलाईवाला माणूस आपला. आता आम्ही निघालेलो आहे स्वामींच्या भेटीसाठी, स्वामींच्या दर्शनासाठी. चला तर स्वामी माऊलींचं दर्शन घेऊया. Shree Swami Samarth.
हा आहे चौक आणि ते आहे तिकडे अन्नछत्र आणि वटवृक्ष मंदिर. हा ट्रॅफिक आज खूप जण आलेली आहेत, त्यामुळे बऱ्यापैकी तुम्हाला ट्रॅफिक दिसणार, गर्दी दिसणार माणसांची. माऊलींच्या दर्शनासाठी खूप जण आलेले आहेत. तर आता मी अन्नछत्र इथे आलेलो आहे आणि अन्नछत्राच्या इकडे आता बाजूला तुम्हाला माहिती आहे की यात्रेकरू निवास आहे, निवासस्थान आहे, तर तिथे आम्ही आलो आहे आणि त्याच्या बाजूलाच वाहनतळ आहे. ते बघा, इथे आम्ही आमची गाडी लावतो आहे. सेवेकरी निवासच्या समोरच आपली गाडी लावलेली आहे. आता खूप बऱ्यापैकी डेव्हलप झालं आहे, हे बघा, बऱ्यापैकी डेव्हलप झालं आहे. <clears throat> आणि तिकडे जे वाहनतळ बनवलेलं होतं तिकडे काहीतरी काम चालू आहे. आपण अन्नछत्राच्या इकडे गाडी लावली आहे आणि आता आपण चाललेलो आहे वटवृक्ष मंदिरात माऊलींचं दर्शन घेण्यासाठी. किती गर्दी आहे बघा, म्हणजे ही काय आता एवढी नाही आहे तशी म्हणता येईल अशी, पण आहे बऱ्यापैकी. आता आपण एंटर करतोय वटवृक्ष मंदिरामध्ये. Shree Swami Samarth. बहुतेक आपली टायमिंग थोडीशी पुढे मागे झाली असं वाटतंय. खूप गर्दी आहे आणि इथून आता आत जाणं थोडंसं मला डाऊटफुल वाटतंय.
चला, ज्या स्वामी भक्तांचं दर्शन झाले असेल त्यांना पुढे घ्या.
आता किती छान केलंय बघा, अजूनही थोडी तयारी चालू आहे, पण हो बरेच जण आले असतील त्यांनी पाहिलं पण असेल.
बालाजी सोमोशी चावी घेऊन येणे गेटची. बालाजी सोमोशी.
आपण आता वटवृक्ष मंदिरामध्ये.
चला.
समर्थ महाराज की जय. Shree Swami Samarth महाराज की जय. Shree Swami Samarth. आपण तिथून दर्शन घेऊन आता आलेलो आहे. स्वामी जिथे निद्रा करायची, आराम करायचे. Shree Swami Samarth माऊली. Shree Swami Samarth. Shree Swami Samarth. खूप गर्दी आहे. हे आहे ते वटवृक्ष. हे बघा आजची गर्दी, आज चंपाशष्ठी आहे. खूप भक्तगण इकडे आलेले आहेत. वटवृक्ष देवस्थानावरील हीच आहे ती रुद्राक्षाने तयार केलेली स्वामींची प्रतिमा. खूपच छान, खूपच सुंदर, खूपच मनमोहक अशी. Shree Swami Samarth. तर आता आपण आलेलो आहे वटवृक्ष मंदिरामध्ये आणि तुम्ही माझ्यासोबत बघितलं असेल आणि तुम्ही ओळखलं असेल, श्रीकांत जिपरे साहेब आहेत. आज आपल्यासोबत जे व्यक्ती आहेत त्यांची तुम्ही स्वतः ओळख करून द्याल तर खूप बरं होईल.
Shree Swami Samarth वटवृक्ष देवस्थानचे अध्यक्ष महेश मालक इंगळे आज आपल्या सोबत आहेत.
Shree Swami Samarth. तर आपण त्यांच्याशी नंतर भेट घेऊच, त्यांच्याशी बोलूच, कारण की आता आपल्याला पुढे जायचं आहे, महाप्रसाद घ्यायचा आहे, त्यानंतर स्वामींचं समाधी मंदिरातलं दर्शन, गुरु मंदिर दर्शन वगैरे सगळं करायचं आहे. त्यांनाही थोडासा वेळ आता कमी आहे, त्यांच्या इतर देखील त्यांचे कामं आहेत ते त्यांना उरकून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपण निवांत त्यांच्याशी बोलू, त्यांच्याशी गप्पा मारू. तर आता ते आपल्याला स्वामींचा कृपावस्त्र प्रसाद म्हणून देणार आहेत, त्याबद्दल माऊलींचे खूप खूप आभार की ते ही सेवा घडून घेत आहेत. Shree Swami Samarth.
याच्यात अंगार वगैरे असतं.
दर्शनाचा आपली दाखले 5 लाख असले
हा, याच्यात अंगारा वगैरे असतं. हे महाराजांना वापरलेलं वस्त्र.
हो, Shree Swami Samarth.
गाभारा समोरील समोर दर्शन घेत असताना आपली दाखले 5 लाख समोर विभाग शुभ देवस्थान कार्यालय यथाशक्ती देणगी द्यायची असते.
अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरू
त्या स्वामी भक्तांनी कशीला पाहिजे, कशीला पाहिजे देवस्थान.
कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद Samarth महाराज की जय.
बोला Shree Swami Samarth महाराज की.
स्वामी समर्थ महाराज की जय. Shree Swami Samarth. तर आज काय योगायोग आहे, आपल्यासोबत मंदिरातले सेवेकरी आहेत नितीश, यांचा आज वाढदिवस आहे. तर माझ्या संपूर्ण यूट्यूब फॅमिलीकडून, सर्व स्वामी भक्तांकडून तुम्हाला वाढदिवसाच्या खूप खूप मनपूर्वक शुभेच्छा.
धन्यवाद, धन्यवाद. असंच तुमचं प्रेम राहू दे आमच्यावर.